आजचा अभंग आहे, देवी जीव घाला संसार तो कडू झाला, तेची येताती ढेकर आनंदाचे हरिहर, वेधी आणिकास ऐसा जया अंगी कस, तुका म्हणे भूक येणे न लगे आणिक। याचा अर्थ आहे, भगवंताच्या कृपेने माझा जीव तृप्त झाला आहे आणि सारा संसार कडू वाटू लागला आहे. आता हरिहराच्या चिंतनानेच आनंदाने ढेकर येत आहेत. भगवंतांच्या जवळ सर्वांना आकर्षित करण्याचे सामर्थ्य आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा आनंदाने मला आता भूक आणि तहान देखील लागत नाही. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, वासुदेवे भगवती भक्तियोग प्रयोजितः जनयत्याशु वैराग्यम ज्ञानम च यत अहैतुकिम। अर्थात भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करण्याने मनुष्यास तत्काळ अहैतुकी ज्ञान आणि भौतिक जीवनाविषयी अनासक्ती प्राप्त होते. ज्ञान आणि अनासक्ती ही तत्वे म्हणजे आध्यात्मिक अनुभवाच्या मार्गावरील दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. परिपूर्ण ज्ञानाचे फळ हे आहे की मनुष्य संसारिक आसक्तीतून मुक्त होतो आणि आध्यात्मिक मार्गामध्ये दृढपणाने स्थित होतो. जशी जशी अनासक्ती हृदयामध्ये वाढते तेव्हा आध्यात्मिक आनंदही वाढत जातो आणि हरिभक्त भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये तृप्त होतो. मग त्याला भौतिक इंद्रिय तृप्ती आकर्षित करू शकत नाही. भागवतमध्ये परीक्षित महाराज कृष्णकथा ऐकण्यामध्ये कसे तहानभूक विसरून तृप्त झाले होते याचे वर्णन आहे. नैषादि दुस्सहा क्षुन्मा त्यक्त्वोदामपि बाधते पिबंतम त्वन्मुखांभोजच्युतम हरिकथामृतम. अर्थात भूक आणि तहान अत्यंत दुस्सह्य आहे. मी मृत्यूच्या समीप असल्यामुळे पाण्याचाही त्याग करून व्रतस्थ झालेलो आहे. तरीही मी तुमच्या मुखकमळातून प्रवाहित होणारे कृष्णकथारूपी अमृत प्राशन करीत असल्यामुळे अतीव दुस्सह अशा भूक आणि तहानेने माझ्या श्रवणविधीत कोणतीही बाधा झालेली नाही. मनुष्याच्या जीवनामध्ये भौतिक स्तरावर भूक आणि तहान यामुळे बाधा निर्माण होते, पण आध्यात्मिक स्तरावर अशा थकव्यामुळे कोणतीही बाधा येत नाही. जय हरी विठ्ठल.